नरकेसरी. स्वातंत्र्याचा महायज्ञ हा पेटविला ज्यांनी, स्वातंत्र्याचा महायज्ञ हा पेटविला ज्यांनी, बाळ गंगाधर टिळक हे नाव सदा अग्रणी. करारी बाणा तेजाचा, करारी बाणा तेजाचा शब्द जणू तलवार, केसरी आणि मराठातले अग्रलेख अंगार. विदेशी कपड्यांची होळी अशी करावदले, विदेशी कपड्यांची होळी अशी करावदले, जुलमी इंग्रज भीतीने थरथर कापत सुटले. सार्वजनिक गणेशोत्सवाचे बीज रुजवले, सार्वजनिक गणेशोत्सवाचे बीज रुजवले, राष्ट्रहितास्तव समाजाला एकजूट केले. मंडालेच्या कोठडीत सोसुनी अत्याचार, मंडालेच्या कोठडीत सोसुनी अत्याचार, गीता रहस्य रचुनी लिहिले गीतेचे या सार. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, बुलंद ही ललकारी पिढ्या पिढ्यातून वाहे. नरकेसरी असे लाभले भारत माता धन्य, नरकेसरी असे लाभले भारत माता धन्य, त्रिवार वंदन चरणी तुमच्या थोर लोकमान्य, थोर लोकमान्य, थोर लोकमान्य.